नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार पंचवीस यासाठी लागणारे आवश्यक असे चालू होण्याचे प्रश्न इथे आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती थोडीशी असणार आहे. आजचा आपला पाठ असणार आहे दोनशे अठ्ठावन्नावा. या पाठमध्ये आपण एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचे, महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. प्रश्न पहिलाच आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाण्याची दाट शक्यता आहे. प्रश्न काय आहे तर महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्त पदाची शपथ ही कोणी घेतलेली आहे? आता याचं उत्तर सांगण्या अगोदर ज्यांनी कोणी ही शपथ घेतलेली आहे तर त्यांना शपथ कोणी दिलेली आहे तर महाराष्ट्राचे राज्यपाल. आता महाराष्ट्राचे राज्यपाल यांनी मुख्य माहिती आयुक्त जे काही बनलेत बघा तर त्यांना शपथ दिलेली आहे. तर आता महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत तर सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत आणि यांनी मुख्य माहिती आयुक्त पदाची शपथ ही पर्याय क्रमांक पर्याय अ राहुल पांडे राहुल पांडे यांना बघा दिलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्त पदाची शपथ कोणी घेतलेली आहे तर राहुल पांडे यांनी घेतलेली आहे आणि त्यांना शपथ कोणी दिलेली आहे तर सी पी राधाकृष्णन यांनी दिलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, देशातील पहिल्या आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनलचे उद्घाटन हे कोणाच्या हस्ते झालेलं आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न काय विचारला आहे, कोणाच्या हस्ते झालेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क सर्वानंद सोनोवाल. सर्वानंद सोनोवाल यांच्या हस्ते देशातील पहिल्या आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनलचे उद्घाटन हे नुकतंच करण्यात आलेले आहे. आता एक काय असणार तर देशातील पहिले आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल असणार आहे. आता याचे उद्घाटन हे सर्वानंद सोनोवाल यांच्या हस्ते झाले. आता हे कोण आहेत तर केंद्रीय बंदर मंत्री आहेत बघा, केंद्रीय बंदर मंत्री. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो, केंद्रीय बंदर मंत्री कोण आहेत तर सर्वानंद सोनोवाल हे केंद्रीय बंदर मंत्री आहेत आणि यांच्या हस्ते मुंबई या ठिकाणी याचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. कोणत्या ठिकाणी तर मुंबई या ठिकाणी. तसेच या क्रूज टर्मिनलवर दोनशे क्रूज जहाजे आणि दरवर्षी दहा लाखांहून प्रवासी हाताळण्याची क्षमता या आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनलवर आहे बघा. किती? जवळपास दोनशे क्रूज जहाजे आणि दरवर्षी दहा लाखाहून अधिक प्रवासी एवढे हे हाताळू शकते. असे हे पहिले देशातील पहिले आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल ज्याचे उद्घाटन मुंबई या ठिकाणी करण्यात आलेले आहे सर्वानंद सोनोवाल यांच्या हस्ते. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. प्रश्न काय कोणता आहे तर कोणत्या धर्माचे सर्वोच्च धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांचे नुकतंच निधन झालेले आहे? कोणत्या ठिकाणी झाले आहे तर व्हॅटिकन सिटी.
सर्वात छोटा देश आहे बघा व्हॅटिकन सिटी, या देशामध्ये त्यांचे नुकतंच निधन झालेले आहे. तर हे कोणत्या धर्माचे सर्वोच्च धर्मगुरू आहेत बघा, तर याचं उत्तर आपल्याला प्रश्नातूनच कळून जाईल, कारण फ्रान्सिस नाव आहे, तर फ्रान्सिस हे नाव बघा पर्याय बघ ख्रिश्चन धर्मात असते. आणि हे जे काही पोप फ्रान्सिस आहेत बघा, तर ते ख्रिश्चन धर्माचे सर्वोच्च धर्मगुरू होते. यांचे नुकतंच निधन झालेले आहे. ते कितवे पोप होते असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर दोनशे सहासष्टवे दोनशे सहासष्टवे पोप होते पोप फ्रान्सिस आणि त्यांचेच नुकतंच निधन झालेले आहे. त्यांच्यावर दोन तीन प्रश्न विचारले जाऊ शकतात बघा. एक तर कोणत्या धर्माचे होते, तर ते ख्रिश्चन धर्माचे होते. पोप कितवे होते, तर दोनशे सहासष्टवे होते. त्यांचं जन्मनाव कोणतं होतं, जन्मनाव लक्षात ठेवायचं आहे, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. तर जन्मनाव होते होर्हे मारिओ बोर्गोलियो. होर्हे मारिओ बोर्गोलियो हे त्यांचे जन्मनाव असून त्यांचा जन्म झाला होता अर्जेंटिना या देशामध्ये. वयाच्या कितव्या वर्षी निधन झाले, तर वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी त्यांचे नुकतंच निधन झालेले आहे. त्यासाठी जे काही त्यांचे निधन झाले तर त्यासाठी भारतात बावीस ते चोवीस एप्रिल असा तीन दिवसांचा बघा दुखवटा जाहीर करण्यात आलेला आहे. कधी कधी प्रश्न विचारला जातो बघा, अशा प्रश्न भरपूर आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. तर जे काही ख्रिश्चन धर्माचे धर्मगुरू होते पोप फ्रान्सिस, तर यांचे निधन झाले, त्यासाठी भारताकडून किती दिवसांचा दुखवटा हा जाहीर करण्यात आला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर भारताकडून तीन दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आलेला आहे, बावीस ते चोवीस एप्रिल असा. त्यानंतर पोपच्या पदावर पोहोचणारे हे पहिले लॅटिन अमेरिकन धर्मगुरू होते. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. तर ते पोपच्या पदावर पोहोचणारे पहिले लॅटिन अमेरिकन धर्मगुरू होते. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा पॉईंट सांगतो, जेव्हा केव्हा बघा पोपचे निधन होते तर पोप यांचे निधन ते नवीन पोप निवड या दरम्यानच्या कालखंडाला बघा, जेव्हा काही पोप यांचे निधन होते तर पोप यांचे निधन आणि नवीन पोप निवड या दरम्यान जो काही कालखंड असतो तर त्या कालखंडाला the seat is vacant, the seat is vacant असे संबोधतात. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो बघा, लक्षात ठेवायचा आहे. हे सर्व आपण टेलिग्रामवर कव्हर करून घेणार आहोत, त्याचं टेन्शन घेऊ नका. सध्या व्हिडिओकडे आपण लक्ष देऊया. तर the seat is vacant असे संबोधतात पोप यांच्या निधन ते नवीन पोप निवड दरम्यानच्या कालखंडाला. त्यानंतर हे कोणत्या चर्चशी संबंधित होते असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर रोमन कॅथलिक चर्च या चर्चशी ते संबंधित होते. पुढचा चौथा प्रश्न आहे, ऑस्कर पुरस्कारामध्ये दोन हजार अठ्ठावीस पासून कोणत्या श्रेणीचा समावेश करण्यात आलेला आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर जो काही ऑस्कर पुरस्कार सोहळा पार पडला बघा दोन हजार पंचवीसचा, तर त्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट हा कोणता ठरला आहे कमेंट करून सांगायचं. सर्वोत्कृष्ट चित्रपट.
आता जो काही दोन हजार अठ्ठावीसचा ऑस्कर पुरस्कार सोहळा आहे बघा, त्यामध्ये पर्याय ड best stunt design best stunt design या श्रेणीचा समावेश करण्यात येणार आहे दोन हजार अठ्ठावीसच्या ऑस्कर पुरस्कारामध्ये. पुढचा प्रश्न आहे, एक्सरसाइज डेझर्ट फ्लॅग दहा या वायू युद्ध अभ्यासाचे आयोजन कोठे करण्यात येत आहे? तर पर्याय क U A E. U A E या देशामध्ये एक्सरसाइज डेझर्ट फ्लॅग दहा या वायू युद्ध अभ्यासाचे आयोजन हे करण्यात येत आहे. सहावा प्रश्न आहे, जागतिक वसुंधरा दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क बावीस एप्रिल. तर बावीस एप्रिल या दिवशी जागतिक वसुंधरा दिन हा साजरा करण्यात आला असून या वर्षाची थीम आहे आपली शक्ती आपला गृह, अशी थीम आहे बघा दोन हजार पंचवीसच्या जागतिक वसुंधरा दिनाची, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, कोणत्या दोन अंतराळ संस्था मिळून ऑक्झिओम मिशन चार हे राबविणार आहेत? तर पर्याय ड इस्रो आणि ई एस ए. इस्रो ही आपल्या भारताची अंतराळ संस्था असून ई एस ए ही युरोपियन स्पेस एजन्सी आहे बघा, युरोपियन स्पेस एजन्सी लक्षात ठेवायचं. याचा फुल फॉर्म काय आहे तर युरोपियन स्पेस एजन्सी हा जी काही संस्था आहे बघा, तर तिची स्थापना झाली होती एकोणीसशे पंच्याहत्तर साली किंवा एकोणीसशे पंच्याहत्तर साली स्थापना झाली होती. पॅरिस फ्रान्स या ठिकाणी या संस्थेचे मुख्यालय आहे. आणि या दोन मिळून संस्था ज्या काही आपली एक भारताच्या बघा इस्रो आणि ई एस ए या दोन संस्था मिळून ॲक्झिओम मिशन चार हे राबविणार आहेत. त्याचबरोबर बघा जे काय आपले भारताचे शुभांशु शुक्ला आहेत बघा, भारतीय अंतराळवीर, तर हे चौदा दिवसांच्या आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या मोहिमेवर जाणार आहेत बघा. अगोदर कोण गेले होते याच्या अगोदर? तर राकेश शर्मा. राकेश शर्मा यांच्यानंतर भारताचे शुभांशु शुक्ला हे बघा अंतराळ स्थानकाच्या मोहिमेवर जाणार आहेत, लक्षात ठेवायचं आहे. यांच्याबरोबर अमेरिकेचे, पोलंडचे आणि हंगेरीचे अंतराळवीर असणार आहेत. इथे देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर अमेरिका, पोलंड आणि हंगेरी या तीन देशांचे अंतराळवीर यांच्यासोबत असणार आहेत. त्यानंतरचा आठवा प्रश्न आहे, ब्राझीलमध्ये आयोजित पंधराव्या ब्रिक्स ॲग्रिकल्चर मिनिस्टर्स मीटिंगमध्ये कोणते ॲग्रीमेंट हे करण्यात आलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर पर्याय ड BRICS land restoration partnership. BRICS land restoration partnership हे जे काही ॲग्रीमेंट आहे तर ते करण्यात आलेले आहे. इथे तीन चार प्रश्न कव्हर होतात. यामध्ये आपल्या भारताकडून भारताचे जे काही केंद्रीय कृषी मंत्री आहेत बघा शिवराज सिंह चौहान, जे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते, ते आता केंद्रीय मंत्री आहेत. कोणते तर कृषी मंत्री. हे या पंधराव्या BRICS agriculture sorry agriculture ministers मीटिंगमध्ये बघा सहभागी होते. याचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर ब्राझीलमध्ये करण्यात आले होते आणि यामध्ये हे ॲग्रीमेंट बघा करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे. किती होती? पंधरावी होती, ब्राझीलमध्ये आयोजित करण्यात आली होती. अशाच प्रश्नांसोबत आपले जे काही महत्त्वाचे आठ प्रश्न होते तर ते आपण इथे कव्हर करून घेतलेत. प्रश्न कसे वाटले कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर देखील करायचं आहे, आपल्या व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे, सबस्क्राईब देखील करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.